नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता समस्या येत असेल की गहू कोणता पेरावा. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, गहू तुम्ही कोणताही पेरा, तुमच्या पसंतीने पेरणार गहू. कारण की प्रत्येक शनी शेतकरी मित्रांना अनुभव असतो की मी मागील वर्षी, त्याच्या मागील वर्षी शेजारने कोणता गहू पेरला, मी तो यावर्षी पेरणार, मलाही उत्पादन होईल. सगळे शेतकरी असा अनुभव लावतो. परंतु काय आहे शेतकरी मित्रांनो, जसा खरीप हंगामात पाऊस पडतो, काही भागात जास्त पाऊस पडतो, काही भागात कमी पाऊस पडतो, नाही का? आणि काही भागात वातावरणाचं कसं आहे, पोषक वातावरण निर्माण होते. तर काही भागात कमी पाऊस पडला की मध्यम पाऊस पडला की तिथं उतारा जास्त लागतो सोयाबीनचा, बोंड जास्त येते पराठीले, तूर व्यवस्थित वाढते आणि वातावरण पोषक राहते. आणि जास्त पाऊस झाला तर मर रोग येते. तर माझं असंच म्हणणं आहे की गहू तुम्ही कोणताही पेरा, आपल्या पसंतीने पेरणार. जसं मी मागील वर्षी सा सुगंध सातशे अकरा के डी एमचा लागला लावला होता, तर यावर्षी दुसरी व्हेरायटी लावू आपण, नाही का? तेच ते व्हेरायटी लावून काय, तर माझं एक असं म्हणणं आहे की यावर्षी तुम्ही गहू थोडासा पन्नास किलो पेरा शेतकरी मित्रांनो, एकरी पन्नास किलो. तर कोणी साठ किलो पेरतात. जर तुम्ही दाट गहू पेरला तर फुटवे जरी नाही झाले तरी आपल्याला उतारा लागतो शेतकरी मित्रांनो. गहू एकरी पन्नास किलो पाहिजे, पन्नास ते पंचावन्न किलो. आता गव्हाचा पेरणीच आहे, नोव्हेंबर महिन्यात आपण गव्हा गहू पेरतो आणि डिसेंबर जर महिन्यात त्याची गहू पराठी लावून पराठी उपडून जर गहू पेरायचा असेल तर पंचावन्न ते साठ किलो पेरा शेतकरी मित्रांनो. कारण की कसं आहे, आपल्या याचे आपल्या परिसरात थंडीचं वातावरण कमी जास्त ते लगेच ढगाळ वातावरण येते. म्हणजे जेव्हा फुटवे करण्याचा टाईम येते, थोंबवण्याचा टाईम येते, तेव्हा थंडी नाही राहत. मग थंडी नाही राहिली तर फुटवे नाही करत, फुटवे नाही राहिली तर मग उभ्या जास्त नाही येत, मग उत्पादनात भर काही पडत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणून त्या कारणाने सांगतो, उन्हाळी जास्त ठेवा, दाट पेरा गहू. आपल्या भागात काही फारशी थंडी नाही, जसं पंजाबकडं तिकडं जास्त थंडी पडते, नाही का? तिकडं हरियाणाकडं जास्त थंडी पडते. ज्या भागात, ज्या राज्यात जास्त थंडी पडते तिथं गहू थोडासा उन्हाळी कमी ठेवली तरी गहू जास्त पिकतो शेतकरी मित्रांनो. तर आपल्या इकडं महाराष्ट्रात काही बा पाहिजे अशी फारशी थंडी पडत नाही, कमी जास्त थंडी, उष्णता, महाराष्ट्र उष्णता भाग आहे आपला. तर म्हणून सांगतो थोडासा दाट गहू पेरा, हेच सांगण्याचं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला. तर आपली ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.